Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी.
उल्हासनगर कॅम्प नंबर 2च्या दुर्गानगर परिसरात दोन अज्ञात तरुणांनी 20 ते 25 गाड्यांची तोडफोड करत दहशत माजवल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. ही संपूर्ण घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आता या घटनेनंतर परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी संबंधित नशेखोर तरुणांवर कारवाई करण्याची मागणी नागरिक करतायत. यात 20 ते 25 दुचाक्यांचं नुकसान झालं असून दोन्ही तरुण नशेखोर असून दुर्गानगर परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी असे प्रयत्न करत असल्याचं म्हणणं येथील नागरिकांचं आहे. पोलिसांनी वेळीच अशा तरुणांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करतायत.
अंबरनाथ पालेगांव में खुल चुका है एक ऐसा प्रीमियम रेस्टोरेंट, जहां आपको मिलता है डिलीशियस फूड साथ एक कॉजी इंटीरियर का आनंद. Welcome to Noon to Moon. Her corner आपको अपने एक अलग वर्ल्ड में ले जा सकता है. फैमिली मीटअप्स, गैदरिंग्स या अपने special dinner, non veg to veg, इनके मेन्यू में आपको हर तरह के डिलीशियस मिलते रहेंगे. के लिए स्पेशल सिंधी डिशेस, जहां आपको मिलेगा एक वाइड वैरायटी ऑफ डिशेस, हर एक टेस्ट बड को सेटिस्फाई कर सके.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.